नमस्कार, मी आहे सदाक्षी आणि आपण बघत आहात DEV VANI. 26 September रोजी एका शेतकऱ्याने भद्रावती तालुक्यामध्ये तहसीलदारासमोर विषप्राशन केलं होतं आणि 2 दिवसापूर्वी दुर्दैवाने त्यांची मृत्यू झाली आहे आणि त्यांच्या परिवारवाल्यांनी आतापर्यंत त्यांचा मृतदेह स्वीकारलेला नाही आहे. तर चला बघूया आपण त्यांच्या काय मागण्या आहे आणि काय अटी आहे प्रशासनाकडे.
बाळू धानोरकर यांनी माझ्या पप्पाला फसवून शेत आपल्या नावी म्हणजे विक्री घेतली आहे. त्यांनी आम्हाला चेक दिले होते, 3 चेक दिले त्यांनी, ते तिन्ही चेक आमचे बाउन्स झाले. त्यानंतर आम्ही कोर्टमध्ये केस टाकली. ते केस आम्ही भद्रावतीमधून पण जिंकले आणि वरोऱ्यामधून पण जिंकले. केस जिंकूनसुद्धा आमच्या नावावर ते शेत करण्यात आलं नाही, त्याच्यावर ताबा मिळाला नाही आणि अजून सातबाऱ्यावर त्याच्यावर नाव चढले नाही. माझ्या पप्पांनी तहसीलदारांना पैसे दिले, घर विकून त्यांना पैसे दिले आणि कर्ज घेऊन सुद्धा पैसे दिले. त्यांना तहसीलदार म्हणायचे की पैसे द्या इतके, 1 लाख द्या तुमचं काम होणार, 2 लाख द्या तुमचं काम होणार, आज या उद्या या, असं म्हणू म्हणू त्यांना टाळाटाळ करत होते त्यांचं काम करण्यासाठी. ती झाली नाही त्यांच्या नावावर, ती त्यांच्याच नावावर आहे. तर हे त्रासून त्यांना इतका मानसिक त्रास झाला की त्यांनी 2 वर्ष, आता बघा 2023मध्ये आम्ही केस जिंकले आणि आता 2025 चालू आहे. 2 वर्ष इतका टाइम तर लागत नाही ना फेरफार व्हायला. इतका त्रास झाला त्यांना, पैसे देऊन सुद्धा आमचं काम होत नाही, त्यांच्या वरून दबाव असेल म्हणूनच आमचं काम झालं नाही. त्यांनी शेवटी हाच उपाय धरला की आता विष प्राशन करायचं आणि मरून जायचं. आता जर इतकं सगळं करून सुद्धा हे नाही झालं तर शेवटी आमच्याकडे पण तोच उपाय आहे की आम्हीही त्यांनी जो मार्ग बघितला त्याच मार्गाने आम्ही जायचं. आता आमची मागणी ही आहे की आमचा जो शेत आहे तो शेत आम्हाला मिळावा, त्याच्यावर आम्हाला ताबा पाहिजे आणि आम्ही पप्पाची बॉडी तिथेच दफन करणार आहे. तेव्हापर्यंत आम्ही बॉडी उचलणार नाही.
माझ्या घरच्यांना फसवणूक करून आमची जमीन हडप केली बालू धानोरकरांनी. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला चेक दिले, ते चेक बी बाउन्स केले. मग आम्ही कोर्टामधून बी, दोन्ही कोर्टामधून आम्ही जिंकलो, तरी पण आम्हाला न्याय कधीच मिळाला नाही. 20 वर्ष माझ्या घरचे सारखे भांडत होते, पण आम्हाला न्याय कधीच मिळाला नाही. आमच्यावर काहीतरी दयामया करा असे सरकारला मी विनंती करत आहे, पण त्याच्यातूनही काही उपाय नाही शोधत आहे आम्हाला. आमच्या नावाने सातबारा करावा ही विनंती करत आहे मी सरकारना. त्यांनी जसे 2 वर्ष माझ्या घरच्यांना झुलवलं तसं आम्हाला नाही झुलवलं पाहिजे बा, नाही तर आम्ही पण आपलं का करायचं आहे ते करून टाकू.
पण तुम्ही त्यांचा मृतदेह स्वीकारत का बरं नाही आहे?
कारण का आमचं जे हक्क आहे आमच्या जमिनीवरचं ते आम्हाला मिळत नाही आहे. न जे आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या घरच्या हक्कासाठीच आपला जीव दिला आणि तोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्याचा मृत्यूदेह उचलणार नाही.
तुम्ही कितीदा पत्र दिले आहे प्रशासनाकडे?
आमच्या घरच्यांनी तर बहुत वेळा, 2 वर्षामध्ये कितीतरी वेळा प्रशासनाकडे गेले असाल, पण प्रशासनानं काहीच त्याच्यावर दयामया केली नाही.
तर हे होतं त्यांच्या परिवाराकडनं अटी व मागण्या प्रशासनाकडे. तर आता बघूया प्रशासन यावर काय दखल घेतं आणि अशाच काही घडत्या घडामोडी बघण्यासाठी बघत राहा DEV VANI.